नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत कला रागारागाने हॉलमध्ये झोपायला आलेली असते. तिला आवाज देत असतो अद्वैत, तू इथे झोपू नको, नाहीतर आबा माझ्यावर पुन्हा चिडतील. तेव्हा दोघांमध्ये तिथे वाद होतो. ती रागारागाने त्याला तावातावात बोलायला त्याच्यासमोर येत असताना तिचा पाय घसरतो आणि ती धडपडते आणि लगेच तिला अद्वैत सावरतो. आणि त्याच क्षणाला त्या दोघांची गडबड बाहेर काय चालली पाहण्यासाठी सरोज आलेली असते आणि त्या अवस्थेत त्या दोघांना पाहून ती त्यांच्यावरती चिडते. तुम्हाला काळ वेळ भान काहीच नाही राहिलेलं, तुम्ही दोघं हॉलमध्ये हे सगळं काय करत आहात? आणि हे विचारल्यानंतर सगळे दोघंजणं लगेच घाबरतात आणि सावरून स्वतःला उभे राहतात. तेव्हा अद्वैत सांगू लागतो, आम्ही ना इथे काय करत होतो सांगण्याआधीच ती लगेच त्यांच्यावर चिडते. मला आणि तुम्ही दोघं मध्ये मध्ये बोलू नका, मी जे बोलते त्याचं उत्तर हवं आहे. आणि हे काय आम्ही दोघे काय चाललं आहे तुमचं दोघांचं नक्की? तेव्हा अद्वैत सांगू लागतो की ही रागारागाने हिच्या रूममध्ये न झोपता ही खाली आली आणि ही खाली आली म्हणून मलाही यावं लागलं, कारण आबांना जर कळलं ही बाहेर झोपली आणि मी रूममध्ये तर आबा माझ्यावर चिडतील. मग दरवेळीला आबांची बोलणी मीच का खायची ह्या मुलीमुळे? तेव्हा ती म्हणते माझ्यामुळे नाही, तू चूक केली होती म्हणून मग अशी आबा तुला रागवले, माझ्यामुळे नाही रागवले. तेव्हा ना दोघांवरती ही सरोज चिडते आणि सरोज अद्वैतला म्हणते, तू माझा मुलगा आहे, मला तुझ्याकडनं उत्तर हवे, तुम्ही दोघं इथे काय करत आहात आणि हे आम्ही आम्ही काय लावलंय, कधीपासून आम्हीची मीचा आम्ही झालाय आणि तू कधीपासून हिच्या बाजूने बोलायला लागला आहेस? तेव्हा ती मध्ये मध्ये बोलणार, ती तिची बाजू सांगायला तिचं तोंड उघडणार, तितक्यातच सरोज तिच्यावर रागारागाने बोट उगारून बोलते, मी ना माझ्या मुलाशी बोलते, तू उत्तर द्यायचं नाही आणि मध्ये मध्ये आमच्या दोघांच्या अजिबात बोलायचं नाही, मला तुझ्याशी बोलण्यात आणि वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आणि मग सरोज बोलल्यानंतर कलाला वाईट वाटतं. मग ती तिची नजर खाली करून सरोज मॅडमच्या समोर उभी असते. अद्वैतला मात्र मात्र फार आनंद होत असतो का तिला आईकडनं ओरडा मिळत आहे म्हणून. पण कला एक शब्दही तिच्या विरोधात बोलत नाही, गप्प उभी राहते. अद्वैतचाही तिला राग येत असतो, चुरूचुरू कसा आईसमोर बोलतोय. आणि त्याची आई मात्र त्याची पूर्णपणे शाळा घेत असते. तू हल्ली तिच्या जाळ्यात खूप अडकत चाललाय, तिच्या बाजूने सतत बोलत असतो, नेमकं तुझं झालंय तरी काय, नक्की काय चाललं आहे मला सांगशील का? तेव्हा तो म्हणतो, ही खाली आली म्हणून मला यावं लागलं, नाही तर आबा माझ्यावर रागवले असते ना, जर ही वरती झोपली तर मी पण झोपलोच असतो. पण मात्र सरोज आता चिडते, आता तू तुझं तुझं सामान घ्यायचं वरती निघायचं, तिला तिथं वाटेल तिथे झोपेल, तिची काळजी तू करायची नाही. असं म्हटल्यानंतर अद्वैत स्वतःचं उशी ब्लँकेट घेतो आणि तिकडे निघून जातो. नंतर कलाही त्याच्या मागे मागे तिची उशी ब्लँकेट घेऊन निघालेली असते. हे दोघांचं नक्की काय चाललं आहे हे सरोजला समजत आहे. माझा मुलगा नक्की तिच्या प्रेमात पडला आहे असंही तिला जाणवू लागतं. इकडे सोहमलाही झोप येत नसते, तो छानशी पेंटिंग काढत असतो काजलची. काजलची पेंटिंग करता करता तिला जवळ जणू काही त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यानेच पाहिलं. त्याला कानात आवाज येत असतो की काय रे तू माझी पेंटिंग काढलीस, का बरं काढली? तेव्हा तो सांगतो मला वाटलं काढावंसं म्हणून काढली.
काजल त्याला म्हणत असते, मी तुझ्या रूममध्ये नाही येऊ शकत का? तो म्हणतो, तू खरंच आली आहेस का गं, मला विश्वासच बसत नाही. तेव्हा ती म्हणते, एवढा धडधाकड माणूस तुझ्या डोळ्यासमोर उभं आहे आणि तू विचारतोय खरंच आली आहे का? आणि भावा तू हे काय काढलं इतकं सुंदर? तो म्हणतो, मी स्केच काढले, मला ना तुझं स्केच काढावं असं वाटत होतं. तेव्हा ती म्हणते, खरंच एकदम एक नंबर झक्कास, इतकी सुंदर नाही आहे रे मी तू जितकी तू त्या ड्रॉइंगमध्ये काढली आहेस. तेव्हा तो म्हणतो, तुला नाही माहीत तू कशी आहे, पण मला तू अशीच दिसते. ती ना तिच्या नाकाकडे पाहते, अरे हे नाक किती मोठं आहे, माझं नाक का इतकं मोठं आहे का, बघ त्याच्यामध्ये इतकं मोठं नाक, तुला ना ड्रॉइंगच काढता आलेली नाही. तेव्हा तो तिला समजवतो, हसत असतो, अगं ही शॅडो असते नाकाची, तीही ड्रॉ करावं लागते, ती दाखवावं लागते, म्हणजे तुझं नाक इतकं मोठं नाही, पण ते शॅडोसारखं असतं ना, त्याला टेक्निक असते, तसं काढावं लागतं ते. ती म्हणते, ते बाकी मला काय कळत नाही, पण ते माझं नाक ना एकदमच विचित्र काढले आणि मला इथे दोन कान आहे आणि तू ड्रॉइंगमध्ये तर एकच काढलं आहे, हेही आपल्याला काही आवडलेलं नाही, तुझं ते ड्रॉइंगचं वगैरे काय असेल ते असेल, पण मला ना ते माझे दोन्ही कान पाहिजे बरं का, असं मला तू चित्र अजिबात आवडणार नाही. ती त्याच्याशी वाद घालत असते आणि तो म्हणतो, अगं ते असंच चित्र असतं, तुला समजत नाही. मग ती म्हणते, नाही काय नाही, मी ना तुला ड्रॉइंगच करून दाखवते, दुसरा कान मी स्वतः माझ्या हाताने ड्रॉ करते, असं म्हणत असते. त्याच्या हातातनं ती पेन्सिल हिसकवत असते. पेन्सिल हिसकवता हिसकवता ती सोहमला धक्का देते, सोहम खाली पडतो आणि झोपेतनं उठतो.
पेन्सिल हिसकवता हिसकवता.
त्याला समजतं की हे तर आपलं स्वप्न होतं आणि स्वप्नामध्ये आपण तिच्याशी वाद घालत होतो. हा काय प्रकार आहे त्याला समजत नसतं, कुणास ठाऊक कसली ओढ लागली आहे, एवढी हुरहुर कशी लागली, म्हणून तो पाहत असतो की काय चाललंय नक्की. त्याला लक्षात येतं आपण प्रेमात पडलोय. इकडे ना अद्वैत रूममध्ये आलेला असतो. रूममध्ये आल्यानंतर तो कलाशी वाद घालत असतो. कला म्हणत असते त्याला, तू का बरं माझं नाव मॅडम समोर सांगितलं आणि तुला हे करताना मज्जा वाटली ना? तेव्हा तो म्हणतो, मी बदला घेतला, तू कसं माझं नाव आबांना सांगते आणि मग आबा मला रागवतात, तसंच मी केलं आहे आज आणि फिटमफाट. असं म्हटल्यानंतर कला म्हणते, इतका मोठा बिझनेसमन आणि इतक्या छोट्या छोट्या गोष्टीत फिटमफाट करतो, हे ऐकून मला खरंच आश्चर्य वाटत आहे. स्वामीनाथन सरांसमोर सांगायलाच हवं नक्की तुझा कसा चेहरा आहे. अद्वैतवरती कला फार चिडलेली असते, कारण सरोज मॅडम तिला फार बोललेले असतात, त्याचं तिला वाईट वाटलेलं असतं. आणि अद्वैत मात्र मजा घेत असतो, दरवेळेला आबाकडनं मी बोलणी खातो, आता तुला कसं वाटतंय म्हणून चिडवतही असतो. तेव्हा ते म्हणते, माझं ना आता फार डोकं दुखायला लागलं फक्त तुझ्यामुळं, आणि आता डोकं दुखतंय म्हटल्यानंतर मला अजिबात झोप येणार नाही, काय करावं म्हणून ती आता बसलेली असते. इकडं अद्वैतही म्हणतो, तुझ्यामुळे माझं पण डोकं दुखते, मला पण झोप येत नाही आहे, माझी पण झोप उडाली, आता काय करायचं त्यालाही सुचेना. मग ती पाहते की अद्वैतने लॅपटॉप घेतला आहे, लॅपटॉप घेऊन मस्त त्याचं काम करतोय. मग त्याने लॅपटॉप घेतला, मी तरी काय करू, इकडे तिकडे पाहते तर काय तिला एक न्यूजपेपर दिसतो. न्यूजपेपरमध्ये ती पहिलं दुसरं पान खोलते, त्यामध्ये तिला ती कोडी सोडवा म्हणून कोडं सापडतं आणि ते कोडं सोडवायचं म्हणून बरं होईल, भेटलं टाइमपास तरी होईल म्हणत ती कोडं सोडवायला घेते. अद्वैतला मात्र राग येतो, इथे मला बोर केलं आहे, माझी झोप उडवली आणि आता ही इंटरेस्टिंग कोडं सोडवायचं काम करेल, तिचा टाइमपास तो होईल, मी काय इथे बोर होऊ. पण आता तिच्या जाऊन तो पेपर घेतला, मलाही कोडी सोडवायचं किती इंटरेस्ट आहे, पण घेतला तर ती लगेच म्हणेल का मी घेतलेलं का तुला लगेच पाहिजे असतं असं तसं, त्यापेक्षा नको घ्यायला. मग ती कोडं सोडवत असते. पहिलंच कोडं असतं, लिहिलेलं असतं पण ते आपल्याला वाचता येत नाही, अशी कोणती गोष्ट. ती म्हणते खरंच काय असू शकतं. अद्वैतला मात्र लक्षात येतं. अद्वैत म्हणतो भाग्य, आणि मग तो इकडे तिकडे पाहू लागतो, तुला कसं ठाऊक, बरोबर असेल तर लिही म्हणतो. मग दुसरं कोडं ती वाचू लागते. तो ना कान देऊन नीट ऐकत असतो. नाकावर असतं ठेवलेलं असतं, त्यातनं सगळं दिसतं. मग कला म्हणते आता हे काय असू शकतं, आणि अद्वैतही विचार करू लागतो. तर तो म्हणतो तुझ्या नाकावरचा राग. म्हणते म्हणजे काय? तो म्हणतो कला असं लिही. अरे काय वेडा आहेस का? मग दोघंजण एकमेकांना चर्चा करून ते कोडं सोडवतात. त्याचं कोड्याचं उत्तर असतं चष्मा, चष्म्यातनं दिसतं ते नाकावर बसलेलं असतं. मग ती म्हणते सगळे तरी तुला. दोघंजणं मग एकमेकांसोबत वाद घालत असतात आणि वाद घालता घालता कोडीही सोडवत असतात. आणि कोडी सोडवल्यानंतर पुन्हा पुढचं कोडं ती सांगू लागते. मग ते कोडंही दोघंजणं मिळून सॉल्व करण्यासाठी एकमेकांचा विचार घेऊ लागतात. अद्वैत म्हणतो थांब मी तुला सांगतो, मला सगळं सोडवता येतं. तो लगेच तिच्याजवळ जाऊन बसतो आणि त्या पुढची कोडी वाचू लागतो. कोडी वाचता वाचता दोघं एकमेकांसोबत छान वेळ घालवू लागतात आणि त्याच्यासोबत चर्चाही करत असतात. पुढच्या कोड्याचं उत्तर आगाऊ असतं. ती म्हणते आगाऊ. तो म्हणतो अति आगाऊ. ती म्हणते अरे प्रत्येक गोष्ट स्वतःला लागू करून घेऊ नये, मी ना कोड्याचं उत्तर सांगते, आधीच कळतं त्याला काय म्हणतात, आगाऊच ना, आगाऊ आधी कळलं ते बोलते मी. तो म्हणतो चल जास्त शहाणी नको बनू, पुढचं वाच. असं बोलत दोघंजणं मग पुन्हा पुढचं कोडं वाचू लागतात. कोडं वाचता वाचता भरपूर रात्र होऊन जाते आणि अक्षरशः अद्वैतला आळसही येत असतो. कोडीही सोडवत असतात, दोघंजण एकमेकांशी चर्चाही करत असतात. ते कोडं वाचता वाचता दोघं एकमेकांना बोलतही असतात. आणि बोलता बोलता मात्र याला डुकली येऊ लागते. डुकली आल्यानंतर तो खांद्यावर डोकं ठेवतो कलाच्या. कला म्हणते अद्वैत तुला खूपच झोप येत आहे, एक काम कर ना, तुझ्या जागेवर जाऊन झोप. तेव्हा तो तिला काहीच रिस्पॉन्स देत नाही. मग ती त्याला पुन्हा थोडंसं हलवते आणि हलवल्यानंतर तो तर लगेच खांद्यावरून मांडीवर डोकं ठेवतो आणि तिथं झोपतो. ती त्याला म्हणते अरे एक काम कर ना, तुझ्या जागेवर जाऊन झोप ना, इथे का झोपतोयस तू? तेव्हा तो पुन्हा म्हणतो तुझा काय प्रॉब्लेम आहे, दरवेळी मी तुझंच का ऐकायचं, मी नाही ऐकणार तुझं, मी इथेच झोपेल. असं म्हणत तो तिच्या मांडीवर डोकं ठेवतो, झोपतो. कला मात्र मस्करी करते, त्याच्या कानात गुदगुली करते आणि त्याला हलवण्याचा उठवण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो इतका गाढ झोपेत असतो, काही केल्या हलायला आणि उठायला तयारच नसतो. मग तीही म्हणते ठीक आहे आता हा नाहीच उठते. मग तीही तशीच कॉटवरती डोकं ठेवते आणि तिलाही नंतर झोप येऊ लागते आणि त्याच्यात ती पण गाढ झोपी जाते. दोघंही तिथेच झोपून गेलेले असतात, त्यांना ठाऊकच नसतं कधी झोप लागून गेली ते. इकडे सरोजना सकाळी सकाळी हिशोब लावत असते. हिशोब लावता लावता तिला काहीच समजत नसतं, मजुरी किती, कोटेशन काय, सगळं काही त्या तिच्या हाताखालच्या लोकांनी सगळं एकत्रच लावून दिलेलं असतं. आता याच्यातनं कशी मजुरी काढू, सगळी टोटल त्यांनी एकदमच करून टाकली म्हटल्यानंतर आणि घडणावळ कशी काढू असं तिचं सगळं चाललेलं असतं. आता हे सगळं ना आद्वेतच मदत करू शकतो असं तिला वाटू लागतं. आद्वेतची मदत घ्यावंच लागेल, तिला समजतच नसतं नवीन दागिन्यांची घडणावळाचे काय पैसे लावायचे, कसा हिशोब करायचा. मग ती आद्वेतला आवाज देते, आद्वेत काही होकार देत नाही. मग ती त्याच्या रूममध्ये त्याला बघायलाच जाते. रूममध्ये जाते तर काय, दरवाजा उघडा असतो आणि आत गेल्यानंतर कला आद्वेतच्या डोक्यावर हात ठेवून झोपलेली असते. तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून गाढ झोपेत असतो. आता हे पाहिल्यानंतर मात्र संताप होतो सरोजचा, इतकी जोरात ओरडते ना आद्वेत असं म्हटल्या म्हटल्या दोघंजणं टपकन उठून उभी राहतात. काय काही समजेना, इतकी भांबावून गेलेले असतात. दोघांची नजर खोलल्या खोलल्या त्यांच्यासमोर त्यांची आई. आता अद्वैत घाबरून गेला आणि सरोज फाड फाड बोलायला लागते. अद्वैत म्हणतो ऐकून तरी घे, मी काय आम्ही काय असं म्हणतच असतो. लगेच सरोज म्हणते मी वरून तू आम्ही वरती आलो, रात्री तुम्हाला मी ओरडले, रात्री तुमचे सगळे चाळे पाहिले, आता रूममध्ये आले तर रूममध्येही तुमचे हे चाळे. आणि अद्वैतला ती म्हणते मला ना तुझ्याकडनं ही असली अपेक्षाच नव्हती, तू माझा ना अपेक्षा भंगच करून टाकला, मी तुला काय समजत होते आणि तू काय होऊन बसलायस, असंही ती फाडफाड बोलू लागते आणि निघून जाते. अद्वैत त्याच्या आईला हाक मारत मारत तिच्या मागे मागे जाऊ लागतो. इकडे कलाला टेन्शन येतं की मॅडमने काहीतरी गैरसमज करून घेतला, आता त्या फार चिडल्या आहे, काय करावं तिला सुचेनासं होतं. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की सोहम सकाळी सकाळी रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसतो. काजल येण्या अगोदरच तिथे जाऊन बसलेला असतो. काजल त्याची थट्टा मस्करी करण्यासाठी त्याच्याकडे जाते आणि त्याला म्हणते तुम्ही इतक्या सकाळी सकाळी आलात, तुम्हाला काही कामधंदा काही आहे की नाही? तेव्हा तो म्हणतो मी इतक्या दिवसांनी हिला भेटलो, तू कसा आहेस काय आहे ते विचारणं सोडून ही मला अक्षरशः टोमणे मारत आहेस, हिला ना काहीच वाटत नाही माझ्याबद्दल आणि मला हिच्याबद्दल काय काय वाटतंय, हा काय प्रकार आहे, म्हणून त्याला रागही येत असतो तिचा. आणि काजल म्हणत असते आता अतिथी देवो भव, आता ग्राहक देव असतं, तू आमच्याकडे आलाय म्हणजे तू आमचा देवच झाला, आता ऑर्डरमध्ये काय देशील, 10-20 बर्गर, 10-20 सँडविच, 10-20 कोल्ड्रिंक्स असं सगळं घेऊन येऊ का तुमच्यासाठी, असंही बोलत असते आणि दे टाळी म्हणते. आणि मग सोहमला मात्र राग येतो, तो तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. इकडे सरोज रागावून तिच्या रूममध्ये आलेली असते. तिच्या पाठोपाठ अद्वैतही येत असतो. तिला आठवत असतं बळजबरी कशी आपल्या गळ्यामध्ये ही कला नावाचं लोढणं पडलं, त्यांनी आपली फसवणूक केली आणि आता बघता बघता ती माझ्या मुलाला तिच्या जाळ्यात ओढत आहे. हे सगळं सरोजच्यानी सहनच होत नाही. त्या खऱ्यांनी आपली फसवणूक केली आणि आता माझा मुलगा हळूहळू तिच्या आहारी जातोय, ह्या गोष्टीने तिचा संताप झालेला असतो आणि अद्वैत तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याच्याकडे बघतही नाही, ढुंकूनही पाहत नाही. नंतर मात्र फार चिडते. हे सगळं तुझं काय चाललेलं आहे? ती मुलगी तुझ्याकडे तुला हळूहळू जाळ्यात ओढते, तुला नादाला लावते आणि तुला ते समजतही नाही. तू तिच्या आहारी चालला आहेस हे मला दिसत आहे आणि तुला का समजत नाही? तेव्हा तो म्हणतो, अगं ऐकून घ्या, आमची काय परिस्थिती होती, मी काही चूक केलेली नाही. पण ते काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये सरोज नसते. सरोज फार चिडलेली असते. ती म्हणते, ती मुलगी आणि तिच्या घरचे खूप खोटारडे आहे आणि त्यांनी आपली फसवणूक केली आहे आणि तू त्यांच्या जाळ्यात अडकत चाललाय, त्या मुलीमध्ये दिवसेंदिवस अडकत चाललाय. कधी तुला तुझी वस्तूची जागा बदललेली आवडत नव्हती स्वतःला, कधी तू ॲडजस्ट करून घेत नव्हता. आजकाल तू तिच्यासाठी सोफ्यावरती झोपायला तयार होतो. तुझी वस्तू हरवली तर तू पहिले किती आरडाओरडा करायचा, आता तू सगळं काही त्या मुलीसाठी ॲडजस्ट करते, हे सगळं मला दिसतंय, जाणवतंय आणि तुझ्यात झालेला हा बदलही मला कळत आहे. पण तू त्या मुलीच्या प्रेमात पडावं एवढ्या लायकीची ती मुलगी तर अजिबातच नाही. त्या मुलीची लायकी नसताना ती आपल्या घरात सून म्हणून आली, तेही आबांमुळे. आबांच्या नावाखातर मी गप्प बसले. बघता बघता आबांनी तिला तुझ्या रूममध्ये झोपायची परवानगी दिली, तेही माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे होतं, पण मी सहन केलं. पण आता तूच कहर केलास. तू तिच्या हळूहळू खूपच जवळ जातोय हे मला खूप वेळा जाणवलं. कालही रात्रीही जाणवलं, आज सकाळी जे मी पाहिलं त्याच्यावर तर मी अजिबात विश्वास ठेवू शकत नाही. तू तिच्यापासून लांब राहायला हवं होतंस तर तू आणखी तिच्या जवळजवळ जातोय. तो तिचा हात पकडतो. आई, मी काय म्हणतोय ते तरी ऐकून घे, असं म्हणता क्षणी ती हात झटकरते, त्याला बाजूलाच ढकलते आणि हे गोष्टीचा त्याला खूपच मोठा धक्का बसतो. तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. आता तिला वचनही देतो, मी तिच्यापासून लांब राहणार. आणि सरोजने कलालाही बोलवून घेतलं. तिच्या हातामध्ये ती एक चिठ्ठी ठेवते. आता ही काय आहे म्हणून कलाला विशिष्ट वेगळंच काहीतरी वाटते. ती ती चिठ्ठी खोलते, वाचते आणि ती म्हणते, मी कधीही अद्वैतच्या जवळ जाणार नाही आणि असा काही प्रसंग आला, तो माझ्याजवळ स्वतःहून आला तरी मी त्याला लांब ढकलेल, अशी ती चिठ्ठी लिहिलेली असते. आणि त्या चिठ्ठीवर सही करायला ही सरोज सांगत असते. ती चिठ्ठी वाचल्यानंतर कलाचा इतका संताप, माझ्या चारित्र्यावर तुम्ही संशय घेताय आणि ही असली चिठ्ठी माझ्यासमोर ठेवून मला त्याच्यावर सही करायला लावताय आणि मी फक्त माझ्या आईवडिलांच्या इज्जतीखातर इथे राहत आहे आणि नवरा आहे म्हणून मी त्याच्याशी चांगलं वागतो, पण तुम्ही ह्या गोष्टीचा वेगळाच अर्थ काढला. मला ना एक स्त्री म्हणून तुम्ही कधीही समजून घेतलं नाही, कधी माझ्याशी प्रेमाने बोलल्या नाही. मला ह्या गोष्टीचं फार वाईट वाटत आहे की आज तुम्ही माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला. आता इथून पुढे जो काही निर्णय कला घेईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.